लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीत सारे आलबेल राहणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आता समोर येत असल्याचे दिसून येत आहे. भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हे महायुतीमधील प्रमुख पक्ष आहेत. दरम्यान या तिन्ही पक्षाच्या वतीने महायुती म्हणून लोकसभा निवडणूक लढविली गेली होती आणि आता महायुती म्हणूनच विधानसभा निवडणूक लढविली जाणार असे राज्य पातळीवरील नेते मंडळींकडून सांगितले जात आहे. मात्र करमाळा विधानसभा मतदारसंघामधील स्थिती पाहिली तर विधानसभा स्तरावर वेगळ्याच हालचाली दिसून येत आहेत. विधानसभा जागा वाटप आणि त्यानंतर उमेदवार निवड या प्रक्रियेप्रसंगी काही तेढ निर्माण होण्याची चिन्हेही आतापासूनच दिसू लागलेली आहेत. सध्या महायुतीचा विचार केला असता करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाकडून रश्मिताई बागल यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे हे इच्छुक आहेत. त्यांची इच्छा लपून राहिलेली नाही. तर अजितदादा पवार गटाचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे निवडणूक लढविणार हे निश्चित असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे ते उमेदवार असतील असे गृहीत धरले जात आहे. एकूणच महायुतीतील प्रमुख तीन पक्षांकडून विधानसभा पातळीवर स्वबळावर निवडणुकीची तयारी दिसून येत आहे. आमदारकीची इच्छा असताना आता सहजासहजी माघार कोण घेणार हा मोठा मुद्दा महायुतीसाठी निर्माण होण्याची शक्यता आतापासूनच दिसून येत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटते की करमाळा विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या वतीने नेमके उमेदवार कोण असतील, की महायुतीतील घटक पक्ष हे स्वबळावर निवडणूक लढवितील किंवा या ठिकाणी महायुतीमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता आहे? याबाबत तुम्हाला काय वाटते ही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.